महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
महाड शहरामध्ये चालकाला अज्ञातांकडून बेदम मारहाण, महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल, दोघा संशयितांची नावे आली समोर. महाड शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एका तरुणाला तिघा अज्ञातांकडून रात्रीच्या वेळेस बेदम मारहाण करण्यात आली होती. सदरची घटना तीस जून रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास घडली असून याबाबत तिघा अज्ञातांविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. धर्मेंद्र भाऊ चव्हाण राहणार खरवली असे मारहाण झालेल्या तरुणांचे नाव असून महाड एम I D सीतील एफका कंपनीतील चारचाकी वाहनावर तो चालक म्हणून काम करीत आहे. तीस जून रोजी कंपनीच्या कामाकरिता ऑन ड्युटी असताना रात्रीच्या वेळेस धर्मेंद्र चव्हाण याला मारहाण झाल्याची माहिती त्याने पोलिसांना दिली आहे. रात्रीच्या वेळेस अज्ञातांकडून बेदम मारहाण झाल्यामुळे धर्मेंद्र चव्हाण व त्याचे कुटुंब भयभीत झाले असून झालेल्या प्रकार धर्मेश चव्हाण यांनी पोलीस प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी केली आहे. त्यामुळे महाड शहर पोलीस ठाणे या तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत.
माझं नाव धर्मेंद्र भाऊ चव्हाण, मी राहणारा खरवली. इप्का कंपनीमध्ये मी गाडी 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 चालवतो. या गाडीतून मी रात्री दहाची दहाची शिफ्ट म्हणजे नाईट शिफ्ट आणण्यासाठी आलो महाड चौकात. महाड चौकात आल्यानंतर दहा वाजून सतरा मिनिटांनी तीन अनवलकी अनवलकी व्यक्ती येऊन मला बोलले की तू खालती उतर. आणि खालती उतरल्यानंतर मला त्यांनी डायरेक्ट मारहाण करून खूप मारलं. मारल्यानंतर गटार आहे साईडला, त्या गटारात टाकलं. गटारातून परत खेचून तोंडावर मारून रक्तबंबाळ करून पूर्ण, त्याच्यानंतर मारल्यानंतर मी पडलो खालती. फू खूप रक्त येत होता माझ्या तोंडा नाकातून. तर मारून त्यानंतर ती व्यक्ती लगेच फरार झाली तिथनं.
ही घटना कधी घडली होती?
ही घटना रविवारी रविवारी तारीख रविवार रविवारी रात्री दहा वाजून सतरा मिनिटांनी घटना घडलेली आहे.
पोलिसांनी यावरती काही कारवाई केली का?
मी पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी एन सी दाखल केली. एन सी दाखल केल्यानंतर म्हटले की आम्ही आमची कारवाई पुढं करू.
आपल्याला असं संशय वाटतोय की को- कोण आरोप?
हे तीन अनवल अनवलकी व्यक्ती जर मला येऊन मारतायत आणि ज्या लोकांनी सांगितलेलं आहे त्यांना मारहाण करण्यासाठी, तर माझ्या जीवाला धोका आहे. त्याच्यामुळं पोलीस निर पोलीस कर्मचाऱ्यांनी ह्याच्यावर योग्य निर्णय देऊन त्यांच्यावर कारवाई करावी ही माझी पोलिसांकडनं मागणी आहे.
माझ्या जीवाला.